मोठ्या अपेक्षेने, हिमतीने एकनाथ shinde यांनी uddhav thackeray यांच्या विरोधात जाऊन बंड केलं. शिवसेनेचे दोन गट निर्माण झाले, सत्ता स्थापन झाली, सगळं काही अलबेल चाललंय असं दिसायला लागलं. पण लोकसभेची निवडणूक जवळ आली आणि समीकरण हळूहळू बदलायला लागली. अंतर्गत कलह बाहेर यायला लागले आणि कदाचित shinde आणि भाजप यापुढे एकमेकांना सहन करू शकत नाही असं चित्र पाहायला मिळायला लागलं. अशी चर्चा आता सगळीकडे सुरू झाली आहे. अनेक जण असंही म्हणताय की shinde सेना अगदी फुटण्याच्या उंबरठ्यावर येऊन ठेपली आहे. आता खरोखरच एकनाथ shinde परत बाजूला निघू शकतात का, की त्यांचा गट फुटू शकतो? त्याचे कारण काय असावे, त्यातले कोणकोणते लोक फुटू शकतात आणि असं नेमकं काय घडलंय गेल्या काही दिवसांमध्ये ज्यामुळे अंतर्गत वाद पेटलाय? विशेष म्हणजे भुजबळांनी केलेले कालचे स्टेटमेंट त्यासाठी अत्यंत पूरक ठरतानाही दिसतंय. काय आहे एकूण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. एकंदरीत आपण जागा वाटपाचा जो प्रश्न आहे त्यावर विचार केला तर महायुतीमध्ये मोठा तिढा आपल्याला दिसून येतो. म्हणजे महाविकास आघाडीचा विचार केला तर सांगली सोडता इतर ठिकाणी कोणताही वाद फारसा दिसत नाही, पण महायुतीमध्ये अनेक ठिकाणी गुंता सुटण्याचं नाव घेत नाहीये. यामध्ये जे स्टँडिंग खासदार आहेत त्यांना सुद्धा तिकीट देण्यासाठी shinde गटाला वनवन करावी लागते, तर अनेक जणांनी तिकीटही कापावी लागली. अर्थात shinde गटात सामील झाल्यानंतर भाजपची ताकद मिळून आपण मोठ्या मताने निवडून येऊ शकतो अशी आशा बाळगून अनेक आमदार खासदार shinde गटात आले, मात्र त्यांना पाठबळ सोडाच पण तिकीटही मिळालं नाही. अशी परिस्थिती असल्यास ते ठाकरे गटाकडे आपला मोर्चा वळवू शकतात. मागच्या काही दिवसात तिकीट न मिळाल्यामुळे भाजपने काही जण ठाकरे गटात सामील झाले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे shinde यांचं मुख्यमंत्री असूनही महायुती सरकारमध्ये काही एक चालत नाही अशी परिस्थिती दिसून येते. त्यानंतर काल भुजबळाचे जे स्टेटमेंट दिसून आलंय, असं दिसतंय की नाशिकच्या जागेसाठी अमित शहा यांनी पसंती भुजबळ यांना दिली, पण कशी तरी करून ती जागा शिंदेंनी मिळवली. यामागे त्यांच्या मुलाने ही जागा अगोदरच जाहीर केली होती, म्हणूनच त्यांनी इथे जोर लावला असं बोलण्यात येत आहे. त्यामुळे इतरांच्या मनात असा प्रश्न निर्माण होताना दिसतोय की नाशिकच्या जागेसाठी जर हट्ट केला तर तितकाच हट्ट आमच्या जागांसाठी का केला नाही, असा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण होऊ शकतो. दुसरी गोष्ट महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आता shinde गटातले जे आमदार फुटतील व फुटू शकतात, पण ते नेमके जातील कुठे, तर ते ठाकरे गटाकडे जाऊ शकतात का, ठाकरे त्यांना परत घेतील का, हे सगळे प्रश्न उपस्थित होतात. यामध्ये आपण जर लक्षपूर्वक निरीक्षण केलं तर एकूण 40 आमदारांपैकी 10 ते 12 असे आमदार आहेत ज्यांनी ठाकरेंवर थेट टीका केली आहे. ते सोडून बाकीच्या आमदारांनी नेहमी तटस्थ भूमिका, मवाळवादी भूमिका घेतली आहे. त्यामुळे त्यांनी आपले दरवाजे अगोदरच सेफ करून ठेवले अशी चर्चा आहे. आता हे सगळं समीकरण जर लोकसभेतच असेल तर विधानसभेत त्यापेक्षा मोठं समीकरण बदलू शकतं आणि तेव्हा तर तिकीट मिळालं नाही किंवा भाजपाने ऐनवेळी सगळे समीकरणं बदलली तर आपण काय करायचं असा प्रश्न त्यांच्या मनात उद्भवू शकतो आणि ते ठाकरे गटात प्रवेश करू शकतात अशी ही चर्चा आहे. आता shinde गट फुटण्यामागे अनेक बाबी चर्चेत आहेत. म्हणजे प्रत्येक मतदारसंघात असे अनेक एक दोन दिग्गज नेते आहेत की त्यांना कुठेतरी शिंदेंची नाराजी आहे. म्हणजे तानाजी सावंत यांनी अर्चना पाटील यांच्या अर्ज भरण्याच्या मिरवणुकीतच आपली नाराजी स्पष्ट करून दाखवली. असे बरेच उदाहरण पुढे दिसून येतात. पण खरोखर असं होऊ शकतं का? shinde आपल्या गटाला सांभाळू शकतील का? की shinde स्वतःच भाजपापासून दूर होतील, की दुसरी काही आघाडी करतील, की त्यांचे बाकीचे आमदार ठाकरेंसोबत जाऊन मिळतील? आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.